तर मित्रांनो, आज आमचा एक सर्वांचा लाडका, त्याचा वाढदिवस आहे आणि तो कुठे आहे बघा इकडे, पत्रकार भरत पुंजारा, यारी दोस्ती कार्याध्यक्ष आणि ते काय सुधीर घाटाल सर, ते पण पत्रकारच आहे.
हा इकडे.
इकडे आपले मेस्तरी नंबर वन कॉन्टॅक्टदार आहे आमचे भाऊजी लाडका रामू खेवरा रिक्षावाला आणि तिकडे क्रिकेटदार माणूस आहेत आणि आमच्या इकडे कॉन्टॅक्टदार माणूस आहेत, तसंच डान्सर आणि वाडी मालक आणि आमचे अं, राजेश मासमारे दादा, कलाकार स्टार सुपरस्टार रघुनाथ दादा आणि बाकीचे तिकडे व्यायाम करतात ते मोठे मोठे जनरेटरवाले शेट कासाचे, त्यांचा जरा संध्याकाळी व्यायाम चालतो.
भाडे म्हणून काय त्याला सांगा. भाडे मला पण भाडे भेटा पाहिजे, फेमस. राजा बाबूचा ना.
चला भेटू. आणि आमचा बर्थडे आज आहे ना का, कसा काढून ठेवला आहे, त्याच्यात सगळं सामान आहे. काही काही बॅकेत काय आहे? अरे बॅकेत तर चांगलीच वस्तू आहे, कळ थंड आहे पण चांगला आहे, कोल्ड्रिंक सगळा सगळा आहे. आणि बाकीचे माणूस यायचं बाकी आहात ते आता नांगजा असते व्हिडिओ, तर कोण कोण यायचं बाकी आहात ते नाही कसा वगतावर जरा म्हणजे बाहेर होतं ना, आज पत्रकारांची काहीतरी मीटिंग होती वाटतं.
एक झलक.
बरं तुझा साजरा करू एक छोटा थोडक्यात थोडका. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका भरतदादा पुंजारा यांचा वाढदिवस आहे. यांच्या वाढदिवसासाठी आपले सगळे जिवलग मित्र आहेत त्याचे आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी त्यांचा आता सत्कार होत आहे. आणि मिलिंददादा बोंड, अल्पेश कोरडा, रामू खेवरा, विश्वदादा गुहे, राजेश मासमारे दादा, सुधीर घाटाल सर, रघुनाथ आपले सदूदादा.
ओय, चलो रे, आमच्या भरत शेठचा वाढदिवस आणि असाच राहू दे आणि पुन्हा असाच येऊ दे. आ, भरत शेठ या, धन्यवाद भरत शेठ.
Thank you, thank you.
चला मस्त एक फोटो काढ.
हा, ये घे ना. हा
हो, घ्या, घ्या.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you Rajababu आणि विष्णुदा आणि आमचे सगळे सहकारी मित्र.
तर तुमचा एक फोटो घेत आहे, थांबा तसंच सगळं. Birthday to you.
Happy birthday dear, happy birthday to you.
नाही नाही, पहिला बर्थडे बॉय लागाय रे.
हा, बरोबर बरोबर.
आम्ही तर खाऊ असा.